नाशिकमधनं बातमी आहे. dindori कृषी उत्पन्न बाजार समिती समोर झालेल्या अपघातामध्ये 7 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अल्टो कार आणि मोटारसायकल यांच्यात अपघात झालाय आणि अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या नाल्यात पडली आणि त्यात गाडीतल्या 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आपले प्रतिनिधी mukul आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. mukul, काय अपडेट आहे?
रात्रीच्या सुमारासचा हा अपघात आहे. रात्री कदाचित तो तिथल्या रस्त्याचा अंदाज आला नसावा अशी पोलिसांकडून माहिती मिळते. समोरासमोर अपघात झाल्यानंतर अल्टो गाडी ही रस्त्याच्या बाजूला, म्हणजे dindori कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्याच्या जवळपास हा अपघात झालाय. त्याच रस्त्याच्या बाजूला एक पाण्याचा नाला होता, त्या नाल्यामध्ये गाडी पलटी झाली आणि यामध्ये जे प्रवासी होते त्या प्रवाशांना बाहेर पडता आलं नाही, त्यामुळे त्यांच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊन हा अपघात झाला असावा असा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातो आहे. यामध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय, तर दुचाकीस्वार जे 2 जण होते ते गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहे. आता पुढचा तपास पोलिसांच्या माध्यमातून केला जात आहे.
धन्यवाद mukul, सविस्तर माहिती दिल्याबद्दल.